तर नमस्कार मित्रांनो, आपली आवडती मालिका कॉन्स्टेबल मंजू या मालिकेची नवीन अपडेट मित्रांनो आपल्यासमोर आली आहे. सध्या सोशल मीडियावर एक चर्चा आहे की लवकरच कॉन्स्टेबल मंजू ही मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच ही मालिका बंद होणार आहे का, का उगाचच ही अफवा आता आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, याच्यावर विश्वास ठेवायला हवा की नको, आपण सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की मंजू मालिका ही महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली आहे. सर्वच पात्र अगदी आता सर्वांच्या आवडीचे झालेले आहेत आणि या मालिकेला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. सर्वांचं, सर्व प्रेक्षकांचं प्रेम आता या मालिकेला मिळत आहे आणि लवकरच आता पाचशे एपिसोड्स या मालिकेने पूर्ण जवळजवळ केलेले केलेलेच आहेत. तर मित्रांनो, ही मालिका बंद होणार आहे अशा काही चर्चा आपल्यांना सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, काय आहे काय आहे सत्य, काय आहे ही बातमी, आपल्यांना या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सर्वात आधी आपण हे पाहून घेऊया की एक मालिका जेव्हा बंद होते तेव्हा नेमकं काय काय घडलेलं असतं. तर मित्रांनो, जी मालिका आता सर्व शूटिंग पूर्ण झालेलं आहे, ज्यामध्ये पुढे आता काहीही दाखवण्यासारखं नाही किंवा प्रेक्षकांच्या नापसंतीला ती मालिका येत आहे, प्रेक्षकांना काहीही त्या मालिकेत आवडत नाही, काहीही त्यांना त्या मालिकेमध्ये रस नाही आणि सगळे जे प्रेक्षक मालिका बंद करा असं म्हणू लागतात, तेव्हा चॅनलला ती मालिका बंद करावी लागते, कारण ती मालिका कोण बघतच नसतं, त्यामुळे त्यांच्या निर्मात्यांना त्याचा काहीही फायदा होत नसतो. पण मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सर्वांच्याच आवडती आहे, सर्वांचीच लाडकी मालिका बनलेली आहे. त्याच्यातील जे काही पात्र आहेत, मम्मी साहेब, सत्या, मंजू, बलमा, प्रभाकर, सपना, सविकवी आणि इतर सर्व पात्र हे आता सगळ्यांच्याच पसंतीचे आहेत. सगळ्यांनाच, सगळ्या प्रेक्षकांना त्यांनी आपलंसं करून टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आता ही मालिका बंद होणार आहे का? तर मित्रांनो नाही. सन Marathi वाहिनीवर अशी कोणतीही ऑफिशियल स्टेटमेंट आपल्यांना पाहायला मिळालेली नाही. तसेच जे Marathi न्यूज वेबसाईट्स आहेत त्यांनी देखील याबाबत काहीही पोस्ट केलेला नाहीत, ट्विट केलेले नाहीत, त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काहीही अशी चर्चा केलेली नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आपण काहीही सांगता येत नाही. ही मालिका आता बंद होऊ शकत नाही, कारण मित्रांनो अजून या मालिकेमध्ये खूप काही दाखवण्यासारखं आहे आणि सगळ्यात सन मराठीच्या सगळ्यात जे मालिका आहेत त्यांच्यापेक्षा सर्वात जास्त टी आर पी देणारी ही मालिका अशी बंद होऊ शकत नाही आणि बंद होणार नाही. तुम्ही ना काहीही काळजी करू नका. धन्यवाद.